स्वातंत्र्य न्यूज विशेष चर्चासत्र, महाराष्ट्रातील मतदारांना मार्गदर्शन. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते अविनाश भाऊ आहेर चर्चासत्रात आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. राज्यातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या चर्चासत्राचे नियोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी स्वप्नील गोवर्धने, स्वातंत्र्य न्यूज संपादक. आज आपण महाराष्ट्रातील मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी चर्चासत्र आयोजित केलं आहे. त्यासाठी आपल्यासोबत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते अविनाश भाऊ आहेत, आपल्यासोबत आहेत. अविनाश भाऊ, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना मतदान करण्यासाठी काय संबोधित कराल, काय वाटतं तुम्हाला?
मला सांगायला मोठा आनंद वाटतोय की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका जरी इथं एक महिन्यापासून डिक्लेअर झाले तर खऱ्या अर्थानं गल्ली ते दिल्ली असे वातावरण आता ढवळून निघालेले आहे आणि गल्लीतला फाटका माणूस तर बांधावरचा शेतकरी या प्रत्येकाला अतिशय महत्त्व आलेले आहे आणि हा केवळ मतदार नसून हा मतदार राजा आहे अशी एकंदर प्रतिमा मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामधनं आणि प्रिंटिंग मीडियामधनं तयार झाली. पण खरं तुम्हाला सांगायला मला हरकत नाही, गेले पस्तीस वर्ष आपण ग्राउंड लेवलवरती काम करतोय आणि असं आपण बघतो की ग्रामपंचायतीची निवडणूक असू द्या किंवा लोकसभेच्या, तुमचे नेते कार्यकर्ते त्या कालखंडापुरते तुमचे उमरे झुजवता, तुम्हाला अनेक आमिष दाखवता आणि निवडणूक संपली की विसरून जाता. तर मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे की विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा राज्यघटना बनवली तेव्हा या भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला एक मतदान दिलेलं आहे. म्हणजे या देशामधला शेतकरी असू द्या, हमाल असू द्या किंवा या देशातला पंतप्रधान किंवा राष्ट्रपती असू द्या, प्रत्येकाला फक्त एकच मत द्यायचा अधिकार आहे आणि हा या लोकशाहीचा विजय. जगाच्या नकाशावरती सगळ्यात मोठं लोकशाहीचं देश म्हणून भारताची प्रतिमा आहे. असं असताना इथली जी प्रक्रिया आहे ती सुरळीत व्हावी याकरता निवडणूक आयोग नेमलेले आहे. त्यांनी ज्या काही सूचना केलेल्या आहे की जे मतदार संघ संघामधल्या उमेदवारांसाठी असतील, मतदारांसाठी असतील, त्या सगळ्यांचं तुमचं आत्तापर्यंतचं जे अवलोकन आहे, दरवर्षी पावसाळ्यात होत असतं, दर पाच वर्षांनी निवडणुका येतात आणि जातात, परंतु यावर्षीची जी निवडणूक आहे ती खऱ्या असता अर्थानं अस्तित्वाची, ती दोन घटकांसाठी, एक आहे महाविकास आघाडी आणि एक आहे महायुतीकरता. तर मतदारांना मला एकच सांगायचं आहे विनंतीपूर्वक की हा महाराष्ट्र जात पात धर्म असा कोणताही मानणार नाही. खेड्यातलं वातावरण असू द्या किंवा शहरातलं, इथं झोपडपट्टीमध्ये तुम्ही जर बघाल तर एका बाजूला मागासवर्गीयांचं घर असतं, शेजारी एका मोहमेडन माणसाचं घर असतं आणि या घरात समजा बिर्याणी शिजली, मटण शिजलं तर ते शेजारी जातं. शेजारी जर दिवाळीचा पुरणपोळ्याचा प्रोग्राम असला तर तो मोहमेडन माणसाच्या घरात ताट जातं. एवढं एकोप्याचं वातावरण आहे. त्यामुळे आता जे काही चालू आहे की कटेंगे तो बटेंगे वगैरे वगैरे, ते काही खरं नाही आहे. मतदारांना सांगू इच्छितो मी, या देशावर सहाशे वर्ष मुस्लिमांनी राज्य केलं तेव्हा हा देश हिंदू म्हणून ओळखला जात होता. या देशावर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं तेव्हा हा पूर्ण देश कधी ख्रिश्चन झाला नाही, तेव्हा तो भारत म्हणूनच ओळखला जात होता. त्यामुळं आता केवळ मताचं राजकारण करण्याकरता मतदारांची जी दिशाभूल करतायत त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि मला तुम्हाला दुसरी एक विनंती करायची आहे की बाबासाहेब असं म्हटले की तुम्ही मतदार राजे आहात, पाचशे हजार रुपये घेऊन तुम्ही तुमचं मत विकू नका. तुम्ही पाचशे रुपये घेऊन जर मत विकलं तर तुम्ही विचार करा, ज्या लोकप्रतिनिधीला तुम्ही निवडून देताल तो टोटल पाच वर्ष तुमच्यावरती राज्य करणार आहे. एका वर्षाला तीनशे पासष्ट दिवस या असतात. असं जर हिशोब केला तर तुम्हाला एक रुपया सुद्धा रोज पडत नाही. मग एवढं स्वस्त तुमच्या स्वतःची किंमत आहे का? तसं नाही आहे. त्यामुळे मतदारांनी तो पूर्ण विचार करून आपण राजे आहोत या दिमाखातच त्यांनी मतदान करायचं.
अतिशय सुंदर. खरोखर आता महाराष्ट्रातील जनतेला हे संबोधित करताना अविनाश भाऊ आपण अंगाला शहारे येतील असंच आपलं वक्तव्य केलं आहे आणि खरोखर कायद्याला अनुसरून मतदारांनी तो तसा विचार करावा असं आम्हालाही वाटतं. आणि मतदारांना आमदार हा कसा निवडावा यावर तुम्ही काय सांगाल?
मला सांगायला आनंद वाटतोय की आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि तेव्हापासूनच आमदार मी होणार असं प्रत्येक तुम्हाला वॉर्डमध्ये चित्र दिसलेले. एक सत्य मी तुम्हाला सांगतो की तेवीस तारखेला जेव्हा विधानसभेचे निकाल जाहीर होतील तेव्हा फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक निवडून येतील आणि हजारो लोक पडलेले असतील. त्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा चुराडा झालेला असणार, त्याच्यामध्ये लाखो लिटर दारू वाया गेलेली असणार, हजारो कोंबड्यांचं खच्चीकरण झालेलं असेल. हे सगळं असताना मग आमदार कसा असावा असं तुम्ही विचार कराल. तर आता तुमच्या डोक्यात असं राहील की खाल्ल्या मिठाला जागणारा आपण माणूस पाहिजे, तसं नाही आहे. आमदार आमदार असतो, तोही आपल्यासारखा झाडामासाचा माणूस असतो. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की तुमची कोणती कौटुंबिक समस्या असो, तुमच्या मुलाबाळांची काही शैक्षणिक समस्या असो, त्या समस्येसाठी जो माणूस तुमचा फोन उचलणार त्याच्या ऑफिसात तुमची गेल्यावर किती गर्दी असली तर तुम्हाला तो रिस्पेक्ट देणार. असं सर्वसामान्य व्यक्तींना भेटणारा आमदार तुम्ही निवडावा. तो कोणत्या पक्षाचा आहे यापेक्षा तो कोणत्या विचाराचा आहे, त्याची सामाजिक बांधिलकी काय, त्याचं नेमकं चारित्र्य किती स्वच्छ आहे, हा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं हे मतदान जे आहे ते पक्षीय नसून व्यक्तिनिष्ठ आहे की जी व्यक्ती आपल्या कामं येईल, जी व्यक्ती आपल्या वॉर्डाचा विकास करेल, शहराचा करेल, जिल्ह्याची, अशा व्यक्तींना तुम्ही मतदान करावं असं मला वैयक्तिक वाटतं.
सद्यस्थितीमध्ये राज्यभर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वात जास्त जो हायलाईट मुद्दा आहे तो म्हणजे धर्मवाद. या धर्मवाद अनेक ठिकाणी बघायला भेटतोय, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात हे ह्या गोष्टी बघायला भेटत आहेत. काय सांगाल यावरती तुम्ही मार्गदर्शन काय कराल मतदाराला?
ज्या लोकांनी धर्मवादाचा हा मुद्दा सध्या मार्केटला आणलेला आहे ते काही आजचं नाही आहे, ते गेले पंचवीस पन्नास वर्षापासून यांच्या डोक्यामध्ये धर्मवाद आहे. परंतु ज्या लोकांनी धर्मवादाचा मुद्दा प्रत्येक इलेक्शनला लढवला त्या नेत्यांच्या परिवारातील, त्यांच्या खानदानातील कोणताही माणूस स्वातंत्र्य चळवळीमध्ये नव्हता, ही वस्तुस्थिती. त्यामुळे तुम्ही मागाशी मी जसं म्हटलंय की धर्म ही चार भिंतीच्या आतली गोष्ट आहे, परंतु मी एक भारतीय माणूस आहे, मी एक या देशाचा नागरिक आहे आणि जबाबदार नागरिक आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही मतदान केलं पाहिजे. धर्म ही आखूची गोळी असं स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मत व्यक्त केलं आपल्या विचारामध्ये. त्यामुळे धर्माची गोष्ट सोडून द्या. धर्मामुळे तुम्हाला रोजगार मिळणार नाही, धर्मामुळे महागाई कमी होणार नाही, धर्मामुळे तुमचे मूलभूत प्रश्न संपणार नाही. आणि जिथं धर्म हा विषय येतो तर आता यांच्या डोक्यामध्ये हिंदू राष्ट्र, हिंदू धर्म वगैरे वगैरे. तुम्हाला मी एकदम प्रामाणिकपणे सांगतो, या देशातला शीख स्वतःला हिंदू मानत नाही, या देशातला बौद्ध स्वतःला हिंदू मानत नाही, या देशामधला मुस्लिम स्वतःला हिंदू मानत नाही, या देशामधला ख्रिश्चन स्वतःला हिंदू मानत नाही. त्यामुळे हिंदुत्वाच्या यांच्या ज्या व्याख्या आहेत त्या जर विचारल्या तर भल्या भल्याने हिंदूची व्याख्या करता येत नाही. आणि तुम्ही जर हिंदू या शब्दाचा जर इतिहास बघितला तर सिंधू नदी काठाने राहणारे जे लोक आहे ते हिंदू होते आणि पारसी लोकांमध्ये ते हिंदू ही शिवी. ज्या लोकांनी पर आपल्या देशावर आक्रमण केलं त्यांनी इथल्या गुलामांना हिंदू या शब्दाने जेव्हा संबोधित केलं तेव्हा त्यांना गुलाम म्हणून हा शब्द वापरलेला आहे. त्यामुळे त्या शब्दाचा किती स्वाभिमान ठेवायचा हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आज आपले जे मूलभूत प्रश्न आहे, रोटी, कपडा, मकान, बरोबर शिक्षण, महागाई, बेरोजगारी या प्रश्नासाठी जो माणूस खऱ्या अर्थाने झटणार आहे त्याला तुम्ही मतदान केलं पाहिजे. हिंदुत्वाचा मुद्दा हा आजच्या हिशोबाला खऱ्या अर्थानं महत्त्वाचा नाही. त्याला कारण असे आहे की या देशात मुस्लिम किती आहे, वीस टक्के, आणि जर असे हिशोब धरला यांच्या हिशोबाने गोळाबारीस तर ऐंशी टक्के हिंदू आहे, हिंदू लोक आहे. मग वीस टक्के लोकांना तुम्ही ऐंशी टक्के लोक घाबरता म्हणजे कसं काही, हे कोणी पण मान्य करणार नाही ना. तर त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा या राजकारण्यांनी आणलेला आहे तो सर्वसामान्य माणसांच्या गरजेचा किंवा त्याच्या हिताचा मुद्दा होऊ शकत नाही.
अतिशय सुंदर. आपण यावरती चर्चासत्र यासाठीच घेतलं होतं की ह्या गोष्टींचा, अनेक गोष्टींचा उलगडा हा मतदारांना महाराष्ट्र राज्यभर हा व्हावा आणि मतदारांना हे कळावं की निश्चित आपण काय डिसिजन घ्यावं, नक्की आपण कोणता उमेदवार निवडावा आणि याच्यावरती सुंदर असं चर्चासत्र अविनाश भाऊ यांनी प्रवक्ते म्हणून सुंदर पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. धन्यवाद अविनाश भाऊ आणि आपण हे बातमीपत्र संपवू.
धन्यवाद, धन्यवाद. मला एक शेवटचं सांगायचं आहे की काही कार्यकर्ते अतिशय प्रामाणिकपणे आपल्या नेत्यासाठी अंगावर केसेस घ्यायला तयार असतात, गुंडागिर्दी करतात. परंतु मित्रांनो, मी गेले पस्तीस वर्ष चळवळीत काम करतोय. एकदा निवडणुका संपल्या की तुम्ही लोक थप्पीला जाणार.
जे काही राडे होतील, जे काही केसेस होतील त्याचं तुम्हाला निस्तारावं लागणार आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कोणी जर मोठा भाई असणार ते खाकी ड्रेसवाले पोलीस आहे, त्यामुळे इथली कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यासाठी ते तुम्हाला वेळेवरती उचलबांगडी करतील, लॉकअपमध्ये टाकतील. हे सगळं जर टाळायचं असेल तर आजचा जो विरोधी पक्षाचा नेता आहे तुमच्या आमच्या नजरेमधला, तो आपल्या एकेकाळचा मित्र आहे. त्याला कारण राजकीय लोक इलेक्शन संपलं की नंतर युती करता, महायुती करता, परत एकत्र येतात आणि कार्यकर्ते मात्र देशोधडीला लागतात. याकरता शांततेत मतदान होईल असे मी तुम्हाला शेवटचं आवाहन करतो. धन्यवाद.
Thank you.